गणेशोत्सव शांततेत, डीजेवर व भेसळयुक्त गुलालावर कडक बंदी, निरीक्षक विलास पुजारी. पाथर्डी पोलीस स्टेशनमध्ये गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर गणेश मंडळांसोबत शांतता बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी उत्सव शांततेत आणि शिस्तबद्ध पार पडावा यासाठी मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी स्पष्ट केले की डीजे वापरण्यावर पूर्ण बंदी राहील. फक्त पारंपरिक ढोल ताशांच्या गजरात, धार्मिक वातावरणात आणि मर्यादित ध्वनी प्रदूषणाच्या नियमांअंतर्गतच कार्यक्रम घेता येतील. तसेच भेसळयुक्त गुलालाचा वापर सक्त मनाई असल्याचे त्यांनी सांगितले. नागरिकांच्या आरोग्यास हानी पोहोचवणाऱ्या रसायनयुक्त गुलालाचा वापर टाळावा आणि नैसर्गिक, पर्यावरणपूरक रंगांचा वापर करावा, असे आवाहन त्यांनी केले. बैठकीत वाहतूक व्यवस्थापन, मूर्ती विसर्जनाची शिस्त, वेळेचे काटेकोर पालन, स्वच्छता व पर्यावरणपूरक गणेशोत्सव अशा विविध मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. मंडळ प्रतिनिधींनी पोलीस प्रशासनाला पूर्ण सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. नागरिकांनीही निरीक्षक विलास पुजारी यांच्या लोकाभिमुख कार्यशैलीचे कौतुक केले. त्यांच्या मार्गदर्शनामुळे उत्सव आनंदी, सुरक्षित व शांततेत पार पडेल असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
स्टेशन आज पाथर्डी शहरातील जे मानाचे आठ गणपती आहे त्यांची अध्यक्ष आणि मंडळाचे सदस्य यांची मीटिंग घेण्यात आली आणि जे सत्तावीस तारखेपासून ऑगस्टपासून ते सहा सप्टेंबरपर्यंत जो गणपती उत्सव साजरा होत आहे त्या अनुषंगाने कोणीही डीजेचा वापर करणार नाही, तसेच लेझर किरणांचा वापर करणार नाही. तसेच दोन वाजता बरोबर पहिला मानाचा गणपती हा अजंठा तरुण मंडळाच्या तिथून स्टार्ट करेल आणि प्रत्येक गणपती त्यानंतर बरोबर पंधरा मिनिटात तिथे येऊन आपली सुरुवात करेल. अशा पद्धतीने दोनला आपण सर्वांना सुरुवात करण्यासाठी सांगितलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक मंडळाच्या समोर किमान अर्धा तास त्या मंडळाला नाचायला किंवा हे कार्यक्रम सादर करायला वेळ मिळेल असं सर्वांच्या संमतीने निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि शांततेत गणपती विसर्जन करण्यासाठी सर्वांना सहकार्य करण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे आणि सर्वांनी या गोष्टीला सहमती दर्शवलेली आहे. त्यामुळं सर्वांना या गणपती उत्सवानिमित्त शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी अक्षय वायकर. अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.